वनक्षेत्र किती आहे?
15%, 15% पण आहे, 15% आहे.
माईक जवळ घेऊन सांगा. किती हेक्टर पैकी किती हेक्टर आहे वन लागवड असलेलं?
आता आमचं फॉरेस्टचे क्षेत्र आहे तालुक्यामध्ये, ते साधारण 9,000 हेक्टर आहे, हेक्टर क्षेत्र आहे.
9,000. त्याच्यावर लागवड असणार,
हा.
लागवड असणार 9,000 हेक्टर मध्ये किती आहे?
लागवडमध्ये साधारण 1000 हेक्टर पर्यंत लागवड असेल आणि संपूर्ण काय नैसर्गिक पण जंगल आहे.
म्हणजे 9,000त 1,000 हेक्टरवर फक्त लागवड आहे, बरोबर? मग आत्ताच्या आमदार साहेबांनी सांगितलं त्याचं वाढीसाठी काय केलं आपण?
दरवर्षी संरक्षण करतो ना साहेब, आणि जंगल चांगलं आहे.
संरक्षण वेगळं, लागवड वेगळं.
हा.
आता 9,000तलं 1,000 हेक्टर आहे म्हणताय तुम्ही, तुम्हीच सांगताय. आणि एकूण माळशिरसच्या क्षेत्रफळाच्या ते किती आहे? कारण आपल्या माळशिरस तालुक्यात, ए अरे बसा की 2 मिनिटे बसा गेला का? तुमचंच ऐकायचंय, सगळी सभा तुमच्यावरच चालली दोघा चौकावर. आता वनक्षेत्र आपलं कमी असल्यामुळं माळशिरस तालुक्यात दादा 400 मिलीमीटर पेक्षा पाऊस कमी पडतोय. त्याचं कारण असं आहे की आपण सोलापूर जिल्ह्यात कम्पेअर टू अदर 1.62 क्षेत्र आहे आणि त्याच्यात आपण माळशिरस अजून खाली आहे. आणि मग तुमच्याकडे एवढी कामं असताना आपण लागवडीचे विषय, नवीन झाडं याच्यावर काय काम घेतलं, काय टास्क घेतला आपण?
नाही, लागवड
तुम्हाला काय उद्दिष्ट आलं होतं?
या वर्षी आपल्याला उद्दिष्ट होतं 21 हेक्टर आहे.
गेल्या वर्षी किती होतं?
गेल्या वर्षी नव्हतं ते.
उद्दिष्टच नव्हतं.
दोन वर्ष उद्दिष्ट नाही आपल्याला, 2 वर्ष उद्दिष्ट.
हा,
या वर्षी 21 हेक्टर आहे साधारण. हा, साधारण 21,000 रोपं, 22,000 रोपं लावायची त्या वर्षी.
21 हेक्टर.
21 हेक्टर लागवड आहे यावर्षी, म्हणजे साधारण 22,000 रोपं लावणार आहे आपण.
आता तुमच्याकडे रोपवाटिका आहे का?
रोपवाटिका आहे ना?
किती रोप तयार करता तुम्ही? गेल्या वर्षी किती केली?
नाही, ह्या वर्षी टार्गेट नाही, पण मागच्या वर्षी रोप आहेत.
गेल्या वर्षी रोप किती तयार केलं?
गेल्या वर्षी सुद्धा केले नाही, त्याच्या मागच्या वर्षी रोपं आहेत.
रोपवाटिका आहे.
हा,
मग रोपवाटिकेत रोप तयार का करत नाही आपण?
नाही, लागवडच नसल्यामुळे 2 वर्ष आहे.
अहो, रोप तयार करणे हा भाग वेगळा आणि लागवड भाग वेगळा आहे.
नाही, त्याच्यासाठी साहेब लागवड जर असेल तर निधी प्राप्त होतो आपल्याला, त्याच्यामुळे निधी नव्हता, पण तरी आपल्याकडे 1 लाख रोपं आहेत.
आता आमच्याकड आम्ही त्याचा पाठपुरावा करतोय. आम्ही प्रत्येक वर्षी त्याच्यात लागवडीसाठी रोपं तयार केली पाहिजे. 3-3 वर्ष ती रोपवाटिकेत आपण राहू ठेवतो आणि मग आपल्याला लावायला कधी होईल? आपला पर्जन्य छायेच्या खाली आहे क्षेत्र, ते वाढवायसाठी वनक्षेत्र असतं. मग वनक्षेत्रात तुम्ही काम काय करता?
नाही, एक आपण काम करतो.
का अध्यक्षांनी सांगितलेलं करता? जी करायला ती करत नाही आपण.
नाही, ते करतो ना साहेब, यावर्षी
मग का वाढलं नाही?
नाही, आपल्याकडे
गेल्या 2 वर्षात क्षेत्र किती वाढलं?
2 वर्षात लागवड नाही आहे साहेब. एक
मग काय तुम्ही कशासाठी आहात?
नाही, आपण मागणी केली होती, मागणी केली होती, कमी फॉरेस्टमधनं झालेलं नाही.
कमी किती झालं? कमी किती झालं? काय नाही नाही डिफॉर म्हणजे लागवड कमी किती झाली? उभी झाडं एवढी होती आणि आता एवढी कमी झाली
नाही, फॉरेस्टमधली झाडं आहेत साहेब.
सगळी.
काय आपण बोलतोय आपण साहेब, योग्य नाही.
नाही नाही, आता गुन्हे झाले असतात, आपण गुन्हे वगैरे नोंदवतो, पण तसं नाही आपल्याकडे. एक ते दोन गुन्हे नोंद आहे, बाकी नाही, फॉरेस्टमध्ये नाही.
आता आपण क्षेत्र वाढवण्यासाठी 21 हेक्टरचं टार्गेट आहे का? आणि बरं का अध्यक्ष दादा, हे टार्गेट आपल्याला आपण घेण्यावर आहे, वाढवून मिळू शकते. आपल्याकडे क्षेत्र आहे, परंतु लागवडीत जे महाग आहेत त्यांचा पाठपुरावा
नाही नाही, मागणी केली होती आपण, दिलेली नाही आपल्याला. ह्या वर्षी मागितलेलं पुन्हा.
बघा ते.